आणि माझ्या घरच्यांचा ॲडव्हान्स होता, आम्हाला तो सुद्धा भरपाई करायला आता आमच्याजवळ काहीच उरलेलं नाहीये. काहीच नाही दादा माझ्याजवळ, मी एकदम रोडावर येऊन राहिले. मला मेहरबानी करून माझं तेवढं धरून द्या, तुमचे खूप उपकार होऊन जातील आमच्यावर.
शहरातील खालचे गाव बालाजी मंदिर मागील परिसरात भरदिवसा घरफोडीची धक्कादायक घटना घडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार किसन आत्माराम चौधरी यांच्या राहत्या घरात नऊ ऑक्टोबर रोजी दुपारी दोनच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घरफोडी केली. त्यावेळी घरात कुणीही नसल्याची संधी साधून चोरट्यांनी घराचे कुलूप तोडत आत प्रवेश केला. चोरट्यांनी घरातील कपाटातून पेंडल सहा ग्रॅम, कानातले साडेपाच ग्रॅम, मुलाचे ओम पान एक ग्रॅम, सुमारे पाच भार चांदीच्या वेल्या आणि कामापोटी ॲडव्हान्समधून मिळालेले दहा हजार रुपये असा एकूण हजारो रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. घटनेची माहिती मिळताच शिरपूर शहर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून गुन्हा नोंदवला. पुढील तपास पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. दरम्यान भरदिवसा घरफोडी झाल्याने शहरात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून पोलिसांनी चोरट्यांचा शोध घेण्यासाठी गस्त वाढविण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. Majha Khandesh news bureau, Shirpur.
घरामध्ये सब म्हणजे काही नाही, मी गावाला जायला असताना सगळं काढून घेतलं. माझी पोत कानातले पावणे दोनच्या सुमारा पावणे दोन वाजता झालं.
केव्हा झालं ताई?
माझी मुलगी क्लासून आली तेव्हा तिने तिच्या पप्पांना सांगितलं की पप्पा आपल्या घरात असं असं झालं. मी आता थोड्या वेळ पहिले गेली होती पोलीस स्टेशनमध्ये, पोलीस लोकांनी सांगितलं आम्हाला तुमचं दोन दिवसामध्ये सोनं तुमच्या हातात देतो वापस.
बरं बरं काय काय गेलं?
माझी पोत होती, माझे कानातले होते, माझ्या पोरीच्या वेल्या होत्या, साडेपाच भारच्या वेल्या होत्या, माझी सहा सहा ग्रॅमची पोत होती, साडेपाच ग्रॅमचे कानातले होते, ओमपान होतो, सटी होती आणि माझ्या घरच्यांचा ॲडव्हान्स होता.
वजन काय होतं?
आम्हाला तो सुद्धा भरपाई करायला आता आमच्याजवळ काहीच उरलेलं नाहीये. काहीच नाही दादा माझ्याजवळ, मी एकदम रोडावर येऊन राहिले. मला मेहरबानी करून माझं तेवढं धरून द्या, तुमचे खूप उपकार होऊन जातील आमच्यावर.
तरी दीड वाजता मी इथून आलो, घरात चावी लावली, मुलांना ट्युशनला सोडलं मी आणि त्यानंतर मी माझ्या जुन्या घरी गेलो कामासाठी. तर तर आर अर्धा घंटा मी त्या घरी बसलो. त्यानंतर मग एक घरफोडीचा पाहिलं आम्ही. लहान मुलं मला बोलवायला आले, पप्पा बघा की घर कसं झालंय, विक्रीस तुम्ही केलंय का म्हणे. तर नाही म्हटलं, हे आता कुलूप तोडलंय म्हटलं, बघ म्हटलं इथं तर सगळं प- सामान खाली पडलेला होता.
कुठून काय गेलं? हं.
आणि त्यानंतर मग आम्ही पोलिसांना तक्रार केली. त्यानंतर आम्ही अ, पोलिसांकडे बी गेलो. हे इथं याच्यात सोनं होतं.
हां. हां.
अ, बाईची मग टोंगल पण होते आणि पोत पण होती, लहान मुलांच्या वेल्या आणि अ, ओमपान, अजून अ, चांदीचे कडे पण होते.
पैसे वगैरे पण होते घरात?
हा, पैसे पण होते. दहा दहा एक हजार रुपये कामाचे ॲडव्हान्स आलेला होता. ते ॲडव्हान्सचा पैसा माझ्याकडे लोक देऊन जाता, ते पैसे मी कपाटात ठेवलेले होते, ते पण चोरीला गेले.